ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर येथे वृद्ध महिलेचा रेबीजने मृत्यू. जयसिंगपूर येथे रेल्वे स्टेशनवर बुधवार दिनांक एकोणतीस रोजी सकाळी पिसाळलेल्या मोकाट कुत्र्याने चौघांचे लचके तोडून गंभीर जखमी केल्याची घटना घडली होती. यातील रेखा सुभाषचंद्र गांधी वय एकाहत्तर, राहणार रेल्वे स्टेशन जयसिंगपूर या वृद्ध महिलेचा रेबीजने मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी सकाळी घडली. या घटनेने जयसिंगपुरात खळबळ उडाली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की एकोणतीस ऑक्टोबर सकाळी नऊच्या सुमारास पिसाळलेल्या कुत्र्याने रेखा गांधी यांच्यावर हल्ला चढवला. हाताबरोबरच चेहऱ्याचे लचके तोडले होते. त्यानंतर याच कुत्र्याने सात वर्षीय मुलीवरही हल्ला करून रस्त्याने चालत जात असलेल्या वृद्धावरही हल्ला केला होता. या कुत्र्याला हुसकावण्यासाठी गेलेल्या युवकावरही हल्ला चढवून जखमी केलं होतं. त्यानंतर जयसिंगपूर पालिकेने जयसिंगपूर शहरात निर्बीजीकरण हाती घेतली होती. त्यानंतर गांधी यांनी सांगली सिव्हिल रुग्णालयात रेबीजचे इंजेक्शन घेतले होते. त्यानंतर गांधी यांना बुधवारी दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी खासगी रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्यांच्यावर रेबीजची लक्षणे आढळून आली होती. त्यांना तातडीनं गुरुवारी पहाटे सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र गुरुवारी सकाळी उपचारादरम्यान त्यांचा रेबीजने मृत्यू झाला असल्याची माहिती त्यांचे सुपुत्र ॲडव्होकेट निलेश गांधी यांनी पत्रकारांना दिली आहे. दरम्यान रेल्वे स्टेशनवर पिसाळलेल्या कुत्र्याने गांधी यांच्यावरही हल्ला केला होता. त्यांचा अखेर रेबीजने मृत्यू झाला आहे. त्यामुळे उर्वरित सात वर्षाची मुलगी, तो तीस वर्षीय तरुण आणि वृद्ध यांचा शोध घेऊन त्यांच्यावरही उपचार करणं गरजेचं बनलं आहे. यासाठी जयसिंगपूर पालिका व आरोग्य केंद्र यांच्याकडून यंत्रणा यंत्रणा राबवण्याची गरज आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.